सोलापूर पोलीस कारवाई होऊ नये म्हणून केले लग्न. लग्नाचे आमिष दाखवून महिलेवर अत्याचार केला. पोलीस कारवाई होऊ नये म्हणून लग्न केले. त्यानंतर गर्भपात करून शिवीगाळ व मारहाण करत धमकी दिल्याप्रकरणी चौघांविरुद्ध जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. लग्नाचे आमिष दाखवून एका महिलेवर अत्याचार केला. कोणत्याही प्रकारची पोलीस कारवाई होऊ नये म्हणून पीडितेशी लग्न केले. लग्नानंतर पीडित महिला गर्भवती झाली. त्यामुळे पतीने तिला एका हॉस्पिटलमध्ये नेले. तेथे तिच्या इच्छेविरुद्ध गर्भपात करून घेतला. पतीची पहिली बायको, आई व दोन भावांनी पीडिता राहत असलेल्या घरी जाऊन शिवीगाळ केली, मारहाण करून तिला धमकी दिली, अशी पीडितेने फिर्याद दिली आहे. फिर्यादीनुसार शरीफ बागवान, आलिया शरीफ बागवान, शरीफची आई दौलतबी बागवान, भाऊ राजू अजरुद्दीन, पप्पू व रिजवान सय्यद, सर्व राहणार सोलापूर, यांच्या विरुद्ध भादवी कलम चारशे अठ्ठ्याण्णव अ, तीनशे शहात्तर, तीनशे तेरा, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस याप्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे.